नमस्कार मित्रांनो, आज अमावस्या असल्यामुळे आम्ही सोलगाव येथे श्री कांतेश्वर बाबा क्षेत्र सोलगव्हाण येथे दर्शनासाठी महादेवाच्या मंदिरामध्ये गेलो असता तेथील हा व्हिडिओ आहे. बघा, ही महादेवाची किती छान मंदिर आहे. सगळीकडून शूटिंग काढलेली बघा मित्रांनो, खूपच सुंदर मंदिर आहे. याचे बांधकाम खूप सुंदर केलेले आहे. सगळीकडे चित्रीकरण बघा किती सुंदर आहे. महादेव पार्वतीचे सर्व काही एकदम बांधकाम चांगलं केलेलं आहे. सगळीकडे बघा, इकडं मोठं मंदिर आहे आणि इकडल्या साईडला बघा ग्राउंड किती मोठं आहे. या साईडला जो तुम्हाला मोठा असे हे दिसत आहे, तर इथं मंगल कार्यालय आहे. लग्न होतात किंवा भंडारे असतात, मोठमोठाले भंडारे होतात. त्याच्यानंतर इकडल्या साईडला झाडं आहेत भरपूर भरपूर काही मैदान पटांगण आहे, झाडी पण भरपूर लावलेली आहेत. त्याच्यानंतर समोर इकडं नंदी आहे एका साईडला. हे बघा नंदी महाराज. एका साईडला हत्तीचं हत्ती आहे एका साईडला. हे बघा मित्रांनो, इकडल्या साईडला भरपूर काही असा पटांगण आहे, हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर याच्या पाठीमागं बाबा असतात, ते बाबा बसलेले होते. आम्ही नाही गेलो. हे उंबराचं झाड दिसतं का तुम्हाला? तर इथं पलीकडून बसलेले असतात, ते सांगतायत आपल्याला काही अडीअडचणी असल्या तर. तिथं बसलेले होते लोक. परत इथं एक कांतेश्वर महाराजाचा पुतळा आहे. तर तिथं आम्ही नाही गेलो, कारण की आम्हाला गडबड होती, दुसरीकडे जायचं होतं. त्याच्यामुळं आम्ही जास्त वेळ थांबलो नाही, दर्शन घेतलं आणि परत निघालो. या मंदिराच्या समोर किती झाडं लावलेली आहेत बघा तुम्ही. बघा, हे झाडाचं एकदम गार्डन एक नंबर आहे. एका साईडला जाण्यासाठी रस्ता आहे तर एका साईडला येण्यासाठी आहे मंदिराकडे. अशा दोन साईडला दोन रस्ते तयार केले. गट्टूची झाडं बघा, नारळाची झाडं आहेत, काही वेगवेगळी झाडं आहेत. तर आता आम्ही आता दर्शन घेतलेलं आहे आणि आम्हा आम्ही आता गाडीकडे आलेलो आहे, मोटरसायकलकडे. आता आम्हाला इथून समोर दुसरीकडे जायचं आहे आमच्या साडूच्या गावाला. तर हे बघा झाडं केवढाले, नारळाची झाडं आहे तिथं. आणि इथे एक दुसरं गणपती महाराज गणपतीचं मंदिर होतं, तिथं दर्शन घेतलं. हे बघा, हे मोशक उंदीर मामा यांचा पण इथं छान छानपैकी पुतळा आहे. तर असं मंदिर आहे मित्रांनो, लांबून बघा कसं दिसतंय, एक नंबर आहे. तर गेले एखाद्या वेळेस सोलगावांकडं तर आवश्यक दर्शन करून जा, कारण की तिथं लांब लांबचे लोक येतात. बघा मंदिर लांबून किती छान दिसतंय, पूर्ण गार्डन एक नंबर आहे इथं. बघा मंदिरचं शिखर कसं दिसतं लांबून, खूपच सुंदर असं रम्य वातावरण आहे सगळीकडे. इकडं सगळीकडं एकदम आनंदी आनंद आहे. इथं गणपतीचं मंदिर आहे समोर. इथं आमची गाडी उभी केलेली होती मोटरसायकल, तर आम्हाला निघायचं होतं आता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. ओके, धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ तुम्हाला वेगवेगळे बघायला भेटतील.